Everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आज आहे संडे आणि संडे म्हणजे आमच्या घरात एकदम रिलॅक्सवाला डे असतो. आज तर आम्ही स्वयंपाक पण नाही केला <laughs> because काल मम्मी पप्पा आले होते, तर खूप सारा स्वयंपाक झालेला होता. आता आम्ही सगळ्यांनी थोडं थोडं तेच खाल्लं because आज इव्हनिंगला आम्हाला फंक्शनला जायचं आहे, आम्हालाही जायचं आहे आणि आईबाबांना पण फंक्शन आहे. सो आम्ही चौघंजणं घरी नाही असणार आहोत, म्हणून मग स्वयंपाकाला जरा स्किप केलं. तर आता वाजले दुपारचे 3 आणि आता मी आणि प्रणव जातो आहे बाहेर. आम्हाला आमच्या फ्लॅटसाठी थोडे प्लांट्स घ्यायचे होते आणि पॉट्स घ्यायचे होते, तर ते बघायला चाललो आहे. आम्ही 2-3 ठिकाणी बघू आणि आम्हाला मग जिथे रेट्स पटले तर आम्हाला ते बघायचं आहे, तर आम्ही तिथे बघायला चाललो आहे. 2-3 ठिकाणी बघू, प्राईस व्हेरीफाय करू. 1-2 नर्सरीज आहेत आमच्या एरियामध्ये, तर त्या बघू आणि मग डिसाईड करू की कुठून कुठले प्लांट्स घ्यायचे आहेत. तर चला मग, आम्हाला जर काही चांगलं मिळालं तर आम्ही नक्की तुमच्याबरोबर share करू आणि आम्ही कुठून किती प्राईजमध्ये कुठले प्लांट्स घेते, इनडोअर आणि आउटडोअरवाले दोन्ही, ते आम्ही नक्की तुमच्याबरोबर त्या सगळ्या डिटेल्स share करू. चला तर मग ब्लॉगला तुम्ही असंच कंटिन्यू करा. आणि इथे प्रणव पण रेडी झालेला आहे आणि आमचं हे सामान बघा. <laughs> आम्ही आईबाबांचं घर सध्या आता स्टोरेज हाऊस बनवून ठेवलेलं आहे. एवढं सामान बाबा. जाऊन येतो ना, तू थांब ना आईबाबांकडे. नाही, तू तिथे येऊन काय करशील, काय करशील? कधी तर जाऊ देत जा आम्हाला. <laughs> काय? ओके, तू थांब लवकर. Bye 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 bye. <laughs> जे ना, आपल्याकडे काल कोण आलं होतं? कोण आलं होतं? काहीही बोलते, काहीही बोलते तू. I love you. Dress दाखवून दे ना, तुझा ड्रेस दाखव. वाव, किती सुंदर नाईट ड्रेस घातलाय तू. आणि पॅन्ट कुठे गेला तुझ्या? हा, कुठे? <laughs> अच्छा बरं, गाणं म्हण. इकडे जाऊन म्हणते.
झोपले?
नाही, मला नाही माहिती. जा एकदा बघू ना. जे ना, जे ना, आम्ही बाहेर चाललो. ठीक आहे, तू घरी थांब. हा हो ना? नाही म्हणते बघा. तू थांबते ना घरी? तू थांबते? नाही म्हणते. तू थांबते, आम्ही जाऊन येऊ, लवकर येतो आम्ही. तर प्लॅनमध्ये चेंज आहे. मॅडम पण रेडी झाले आहेत आणि जियाना पण आमच्याबरोबर चालत आहे. है ना? चलते ना? चलते आमच्याबरोबर? नाका गोट नाही टाकायचा. डॅडी पण रेडी झाले. <laughs>
चला झाडं पाहायला.
बघ किती सुंदर दिसतंय ते गॉगलवर तू.
Thank you.
होती एवढे रेडी होऊन चालले म्हणजे तुम्ही झाडं पाहायसाठी.
बिचारा 50-50 रुपये महाग दिला आता झाडा.
बस. आणि इला ना पूर्ण समज आलेली आहे आता. आम्ही जेव्हा रेडी झालो, बाहेर जायला निघालो की हिचं लगेच सुरू होतं की मी पण येते ना प्रणव. म्हणून आता हिला सोडून एक ट्रिप प्लॅन करू प्रणव आपण. काय म्हणतो? नगरच्या एका नर्सरीमध्ये आलोय आणि ती आमच्या घरापासून फक्त 200 ते 300 मीटरवर आहे. प्रणव, ही आली ना.
ही आहे?
हा, तुला कुठली माहिती आहे?
अरे हो, हीच आहे.
स्नेहल नर्सरी.
इंडोरसाठी पाहिजे.
काकू, घरात लावायचे झाडं कोणते?
घरात लावायसाठी तर कोणतेही लावू शकतात ताई. पण 2-4 दिवसातून त्याला हवापाणी दाखवायचे.
हो का? अच्छा.
असं काही दिवस चालू शकतो.
काय म्हणता? 1 रुपयाचं ना?
कोणतं झाड म्हणत आहे तू हे?
ते म्हणत आहे.
ते नाही.
कितीला आहे काकू ते?
ते 200 रुपयाला आहे.
अच्छा.
आणि ते जीजी प्लांट 300ला आहे.
आणि वाढ कशी होते त्याची? होत नसेल ना चांगली?
हो, मोठी नाही होत.
नाही.
मोठे नाही आहे, ड्रॉपवाले आहे.
हे असे
अच्छा.
फक्त आजूबाजूला निघतात त्याला. ते मोठेवाले आहे.
अच्छा. तिकडे.
हे.
आतमध्ये ठेवायचे आहेत ना?
नाही, बाहेर ठेवायचे आहेत म्हणते, आतमध्ये ठेवायचे त्यांचे कोणतंच नाही आहे.
ओके.
पण मिळतात.
हां.
जेवढं मला माहिती तेवढं मिळतात आतमध्ये ठेवायचे, नाही का?
हो, आहे ना, माझ्या ऑफिसमध्ये आतमध्ये आहे ना.
कारण असं कुठलंही झाड आहे.
हे छान हो.
हे छान वाटतं. घ्या ना, चल ना तू वॉक कर ना. शूज घातली, चप्पल घातली, सोबत तर घातलं. चल चलो ये. बघ आजी आहे, ये.
ये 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 ये. हा, मम्मी आहे, पप्पा, ये ये.
हळू आहे, हळू ये ये.
ये ना, ये ये ये.
नाही घेत मी.
Slowly slowly. हां.
150 रुपयाला. ते तसेच व्हेरायटी आहे.
हा ना,
हा.
म्हणजे तो दिसतो याच्यासारखा ना, सिरामिक सारखा दिसतो.
कसा पाहिजे का?
हो, तसा वाला पाहिजे.
आता याच्यात बघतो आहे तो, पण याच्यात पांढरा दिसत आहे मला.
अच्छा,
बघतो आहे तो.
हे आहे ना ग.
हे छोटे नाही होतील का? छोटे नाही होतील हे?
असेच पाहिजे ना?
असेच पाहिजे आपल्याला व्हाईटच.
हे 200 रुपयाला आहे.
नाही घेऊ आपण, घेऊ तो साधारण एवढं वगैरे.
नाही नाही, एवढं.
मग त्याला कशी 12 इंची कुंडी सफिशियंट आहे.
अच्छा, याच्यामध्ये मोठा साईज पण मिळतो ना? जसं याच्यापेक्षा तो मोठा साईज आहे ना?
तो मोठा आहे, तो 7 इंची आहे. हा तो 7 नंबर आहे, हा 6 नंबर आहे आणि हा 5 नंबर आहे.
अच्छा,
हा 150 रुपयाला, हा 150ला.
एक काही कमी नाही होणार?
हो, 150 150 किती लावते?
आम्हाला जास्त घ्यायचं.
140 लावून अजून किती लावा.
ठीक आहे, झाडं पाहून घेऊ पहिले. नंतर आहे जशी आहे. तिकडे पण तुमचीच नर्सरी आहे ती?
आपलीच आहे, आपलीच आहे. तिकडे आउटडोअर आहे सगळे.
तिकडे बघून येतो आम्ही.
आता ही आली आहे पाणीपुरी खायला. आता बघायची खाते ती.
कांदा खाऊ कुठे
रुपयाचं घेतलं होतं.
इथे आहे
कुठे?
ते झाड नाही का,
कळंबचे.
ते एवढं मोठं झालेलं.
ते मोठं झालेलं.
कळंबेकडेच गेले ते हे.
कळंबेकडेच गेलो होतो.
ते बाहेर ठायकुंडी ते पण झाड तसं स्वस्तच आहे 70-80.
हो, तर ते आता 500-600 रुपयाचं झालं असेल ते.
हो हो हो.
मोठे झाड महाग आहे.
हो, मोठे झाले. मस्त हे करते मा लाड पिचकून टाकते.
लाडकर लाडकर आबाचा लाडकर.
हा चांगला जोरा मस्त तोंडा गिंडा हे ते जाऊ दे, हे कपड्यानं कसं
मग नाही चांगला जातीला आपण जा निघा जा.
अरे हे नाही, रॅपर नाही लावलं.
हा, त्याला वाटतं आता निघ जायचं आहे आपल्याला. लावून देतो तिला.
घे ना तो हे.
तू कसा तुझा तोडून टाकला कुटकून तुझा गॉगल. आता फोटो नसता काढला छान गॉगल लावून.
तोडला तिने तो.
आहे केलं केलं दुरुस्त लावलं ना
हा छानच आहे, मजबूत.
नाही ना.
एकदा.
चिपकवलं कुठं आहे तुला?
चिपकवलं नाही, स्क्रू बरोबर ऍडजस्ट केलं.
अरे वा, घ्या ना, घेऊन जा बेटा.
बघ.
इकडे बघ.
अरे राहू दे ना, फोटो काढते पप्पा.
थांब ना, फोटो काढते ना. हा.
वाव, आपण जाणार आहे.
नंतर नंतर जवळ घे त्याला, तुझ्या जवळ.
आपण जाणार आहे. बरोबर.
बाय करून दे.
Bye bye. येते ना.
गेले.
जियानाला मी रेडी करून दिलं होतं ना, जियानाने बघा हे काय केलं.
हिने स्वतःला रेडी केलं.
काय कसं आवरलं? यमी यमी आहे का ते? आणि आता आपल्याला निघायचं होतं ना, बाहेर जायचं होतं ना.
काय केलं तू?
पूर्ण ड्रेस खराब केला.
आता?
आता असं चालणार आहे का बाहेर?
नाही, हिला घरी ठेवून देऊ आपण.
हं?
हिला घरी ठेवून देऊ आपण.
तू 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 नको येऊ आता, तू घरी थांब.
तू थांब घरी, माई आबा येते थोडा वेळ. आता कोण क्लीन करेल?
जियाना ऐक, तू आता घरी थांब, माई आबा येतील थोड्या वेळ. ओके?
आता आंघोळ नाही करावं लागत.
काय तू थांबते ना? तू थांबते ना? थांबते ना? असे उद्योग का करते जियाना? तर आता आम्ही रेडी झालोय आणि आता वाजले 8. आता आम्ही निघतोय एका बर्थडे पार्टीला. माझी फ्रेंड आहे, तिच्या मुलीचा फर्स्ट बर्थडे आहे. सो आम्ही आता तिघंजणं तिथे चाललोय. चला तर मग जर पॉसिबल राहिलं तर तिथले थोडेफार ग्लिम्स आम्ही तुमच्याबरोबर नक्की शेअर करू. एक सेकंड, एक सेकंड. हां, ए जियाना, अगं हा शू घेऊन जा. काय बाबा, एक से बढ़कर एक आहेत खरंच. चालली उभ्या. प्रणव पण अशा बाबतीत तुझ्यावरच गेली. हा, एवढं कॉन्फिडंट असते ना तिचं.
आणि इकडे बघायला
हा, ठेवून दिला तो शूज आत तिथे.
पकड बरं. हा निघतो दीपाली, हा प्रॉब्लेम आहे. Ton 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 ton.
Direct पोचू आपण.
आजचा आमचा ड्रायव्हर आहे दीपाली. छान दिसत आहे. मम्मा कशी दिसत आहे? Nice, beautiful.
जिकडे तिकडे कार्यक्रम आहे चालू.
आइए, सबका जाना पहचाना भजन है ना, सभी मिलकर गाना और कहना.
हा बा.
जियानाचं डिनर सुरू आहे. प्लॅनमध्ये थोडा चेंज आहे because आम्ही ज्यांच्याकडे जाणार होतो त्यांच्याकडे भजन वगैरे सुरू आहे, तर त्यांच्याकडे खूप वेळ आहे. आता तर ऑलरेडी 9 वाजले आहेत, पण त्यांच्याकडे अजून 1-1.5 तास आहे ते भजन संपायला. मग बर्थडे सेलिब्रेशन होईल आणि मग सगळ्या गोष्टी होईल, तर वेळ आहे. आणि प्रणवला लागली आहे भूक, म्हणून मग हां, म्हणून मग असं डिसाईड झालं की आता आम्ही आणि त्यांचं जी लोकेशन होती आम्ही ऑलरेडी सदरमध्ये आहे. सो आम्ही चाललो आता डिनरला. आम्ही बाहेर जेवण करून त्यांच्याकडे गिफ्ट द्यायला जाऊ. येस. आणि जियानाला पण भूक लागली होती है ना जियाना? मग जियाना काय खाते आता? खिचडी. प्रणव, जियाना काय खाते? काय खाते? तर आता आमचं झालंय जेवण आणि आता वाजले 11. सो आता एक भेट देऊन येऊन जाऊ <laughs> है ना प्रणव? एक भेट देऊन देऊ, चांगला नाही वाटत.
चांगलं नाही वाटत.
तर एक भेट देऊन देऊ आणि मग because आमचं जेवण तर झालेलं आहे, तिला भेट देऊ आणि मग तिकडनं आम्ही डिरेक्टली मग घरी निघू. जियाना मॅडम पण थोडी क्रँकी होते है ना जियाना? तिथे माहित नाही झोपते की काय, बघू आता.
झोपेल ती.
तिचा वय तर झालेला आहे तसा.
बड्डे आटोपला, त्यासोबतच आमचं डिनर सुद्धा झालं. आम्ही बाळाला आणि बाळाच्या आईला शुभेच्छा दिल्या वाढदिवसाच्या.
अनप्लॅन.
आणि येस, आता आम्ही जातोय घरी. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, share करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा.
आणि आनंदी राहा.
Bye bye.
तुम्हें दिल लगी भूल जानी पड़ेगी.